सभापती महोदय, धन्यवाद. सन्माननीय सदस्य प्रवीण भाऊ दरेकर यांनी जी काही हक्कभंग सूचना मांडलेली आहे, यामध्ये स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याच्या संदर्भात यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर वैयक्तिक आरोप केलेले आहेत. माझी आपल्याला विनंती आहे सभापती महोदय, कोण आहे हा नेमका कुणाल कामरा? आणि याने ट्विट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याने आव्हान दिलेलं आहे की माझं कोण काय वाकडं करून घेणार आहे. याच्या संदर्भामध्ये काही छायाचित्र माझ्याकडे आहे. नया भारत नावाच्या त्याच्या नवीन व्हिडिओमध्ये त्याने अतिरेकी विचारसरणीचा आणि दिल्ली दंगलीचा मास्टर माइंड उमर खालिद याचा फोटो दाखवलेला आहे सभापती महोदय. याचे संबंध अतिरेकी लोकांशी आहेत, बॉम्ब ब्लास्ट करणाऱ्या व दिल्लीच्या मास्टर माइंड लोकांशी याचे संबंध आहेत सभापती महोदय. त्याचा कारण म्हणजे उमर खालिद आणि कुणाल कामरा हे दोघं घट्ट मित्र आहेत आणि वारंवार त्याचे दाखले त्यांनी व्हिडिओतून फोटोतून दिलेले आहेत. माझी सभापती महोदय विनंती आहे की त्याने माननीय एकनाथ शिंदे साहेबच नाही तर या महाराष्ट्र राज्याच्या गृह खात्याला त्याने आव्हान दिलेलं आहे. त्या राज्य त्याचा राज्याचे गृहमंत्री, गृहराज्यमंत्री इथं बसलेले आहेत, त्याला ताबडतोब अटक करणार आहात का? तो परराज्यामध्ये पळून गेलेला आहे याची माहिती मला मिळालेली आहे. त्या राज्यामध्ये आपला गृह खात्याचे पोलीस जाऊन त्याला पकडून आणणार आहेत का? या संदर्भामध्ये ताबडतोब कारवाई करावी ही माझी विनंती आहे.
सभापती महोदय, या कुणाल कामराने पुन्हा एकदा जाणून बुजून सरकारला पुन्हा डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. वारंवार व्हिडिओ व्हायरल करतोय आणि त्याचे असे काही आता पुरावे देखील सापडत आहेत, काही त्याच्या शक्यता देखील नाकारता येणार नाही. एक नवीन प्रकार आता आपण समोर येताना पाहतोय, अर्बन नक्षलाइट. म्हणजे शहरामध्ये थेट दंगली नाही, परंतु दंगली घडवण्याच्या दृष्टीने काही तिथे गोष्टी व्हायरल करायच्या आणि अशा देखील काही शंका आम्हाला इथे नक्कीच आहेत आणि त्या दृष्टीने देखील आम्ही चौकशी करत आहोत. आणि या कुणाल कामरावरती आम्ही गुन्हा देखील दाखल केलेला आहे. मी काल सांगितल्याप्रमाणे हा देशाच्या कुठल्याही बिळामध्ये लपलेला असला तर सुद्धा ह्याला शोधून त्याला अटक केली जाईल.